रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
इचलकरंजी शहराला पाणीपुरवठा करण्यात येत असलेल्या कृष्णा पाणीपुरवठा योजनेच्या मजरेवाडीकडून येणारी जुनी पाण्याच्या दाबनलिकेला मजरेवाडी जॅकवेलजवळ पाईपलाईनला गळती लागल्यामुळे इचलकरंजी शहराला होत असलेला पाणीपुरवठा आज तातडीने बंद करण्यात आलेला आहे. सदर ठिकाणची गळती काढण्याचे काम महानगरपालिकेच्या वतीने तातडीने हाती घेण्यात आल्याने शहराचा पाणीपुरवठा खंडित होणार असल्याने शहरवासियांना अपुरा पाणीपुरवठा होणार आहे. याबद्दल महानगरपालिका प्रशासन दिलगीर आहे. सदर पाईपलाईनची गळती काढण्याचे काम पूर्ण होताच शहराचा पाणीपुरवठा पूर्ववत करण्यात येईल. तरी शहरातील नागरिकांनी आपल्याजवळचा उपलब्ध पाणीसाठा जपून वापरून महानगरपालिकेला सहकार्य करावे, असे आवाहन महानगरपालिका आयुक्त पल्लवी पाटील यांच्याकडून करण्यात येत आहे. आयुक्त पल्लवी पाटील यांनी कार्यभार स्वीकारल्यानंतर गळती सुरू झाली आणि त्यावर संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या असून इचलकरंजी पाणीपुरवठा उन्हाळ्यात कसा सुरळीत होईल याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे.